नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक बातमी पाहणार आहे की कांदा निर्यात बंदीचा फटका आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये कांद्याला चांगलाच बसलेला आहे. देशाची कांदा निर्यात गतवर्षी 13% घटलेली आहे. सन 2023 आणि 24 या आर्थिक वर्षामध्ये कांदा निर्यातीतून 3874 कोटी रुपयांचा पारकीय चलन मिळालेला असला तरी कांदा निर्यात बंदीचा धरसोडीमुळे कांदा निर्यातीतील मोठा फटका बसला आहे. मागील वर्षी तुलनेत 13% निर्यातीत घटल्याचा अपेडाच्या आकडेवरून स्पष्ट झालेला आहे. लोकसभा निवडणूकपूर्वी केंद्राने निर्यात शिथिलतेचा निर्णय घेतला, मात्र आंतरराष्ट्रीय किमतीत झालेली घसरण आणि निर्यात शुल्क वाढीमुळे भारतातून फारसा कांदा निर्यात झाला नाही. कांदा निर्यातीवर गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून बंदी घालण्यात आली होती. या निर्याती बंदीमुळे किमती कमी झाल्याने शेतकऱ्यांचा विरोध वाढला आणि निर्यात बंदी उठवली गेली. पण किमान निर्यात किंमती MEP आणि 40% निर्यात शुल्क कायम ठेवण्यात आले होते. यामुळे निर्यात खुली झाली तरी जाचक अटीमुळे कांदा निर्यात मंदावली. नाशिकचे व्यापारी म्हणले की गेल्या अनेक वर्षापासून कांदा निर्यातीचा धरसोड वृत्तमुळे पारकीय बाजारपेठेत देशाचे स्थान डळमळीत होत आहे. चीन, इजिप्त आणि पाकिस्तानमधील कांद्याचे उपलब्धतेमुळे भारताला फटका बसत. बांगलादेश, मलेशिया, श्रीलंका, नेपाळ, संयुक्त अरब अमिरात, इंडोनेशिया, कतार, हाँगकाँग, कुवैत, व्हिएतनाम या प्रमुख देशांमध्ये कांदा निर्यात केला जातो, परंतु निर्यात बंदीचा चांगलाच फटका बसलेला आहे. कृषी तज्ज्ञ सचिन आत्माराम होळकर म्हणले की कांद्याबाबत धरसोडीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारताला मोठा फटका बसत आहे. त्यामुळे दीर्घकालीन धोरणाची गरज आहे. तर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे म्हणले की कांद्यावर शुल्क आकारून लूट करण्यापेक्षा सरकारने स्वतःचा कांदा पिकावा. सरकारने विना आट कांदा निर्यात पूर्णतः खुली केली पाहिजे. मित्रांनो, तर आपण काही आकड्यावर आपण नजर टाकूया. तर कांदा निर्यात बंदीमुळे किती फरक झालेला आहे कांदा निर्यातीमध्ये, तर आपल्याकडे काही आकडे आहे, त्याच्यावर आपण नजर टाकूया. तर 2013 आणि 14मध्ये 13.50 लाख टन कांदा निर्यात झाला होता. मग परत 2014 आणि 15मध्ये 10,86,000 लाख टन हे कांदा निर्यात झाला होता. आणि 2015 आणि 16मध्ये 11.14 लाख टन आणि 2016 आणि 17मध्ये 34.92 लाख टन आणि 2017 आणि 18मध्ये 30.88 लाख टन, 2018-19मध्ये 21.86 लाख टन, 2019 आणि 20मध्ये 11.49 लाख टन, 2020 आणि 21मध्ये 15.77 लाख टन, 2021 आणि 22मध्ये 15.37 लाख टन आणि 2022 आणि 23मध्ये 25.25 लाख टन, तर 2023 आणि 24मध्ये 17.17 लाख टन अशी कांदा निर्यात झालेली आहे. तर आता आपण मित्र हेच प्रयत्न करू की सरकार लवकरात लवकर हे निर्यात बंदी आणि जे MEP आणि जे 40% ड्युटी लावलेली आहे ते संपूर्ण रद्द करावे आणि शेतकरीला चांगला भाव भेटावा. ही आपली आजची बातमी होती मित्रांनो. आपण पुढच्या भागात परत भेटूया आणि महत्त्वाची बातमीसाठी आणि असेच घडामोडीसाठी आपल्या चॅनल JUNNAR ONION EXPORTला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकरी मित्रांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि आपला सपोर्ट आपल्या चॅनलला असंच असू द्या. धन्यवाद मित्रांनो.